Udayan Raje यांनी निवडून आल्यानंतर आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. सातारच्या जनतेनं ज्या पद्धतीनं मला निवडून दिलं त्याबद्दल मी पूर्णपणे असमाधानी आहे. लोक केवळ पैसे घेतात आणि मत देतात. पैसे जर घेणार असतील तर त्याला काय अर्थ आहे, असं त्यांनी म्हटलेलं आहे. पाहूया.
उदयनराजेंची पहिली प्रतिक्रिया काय आहे महाराज? जसं आपण बोलला की मी निवडून येणारच आहे, विश्वास तुमचा होता, काय सांगाल?
नाही, एवढंच की माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तर मी काय कमवलं असा एक विचार येतो मला. निवडणूक ठीक आहे, जिंकली, ओके, पण त्यामुळे मी आज नाही, थोडंसं मला वेळ द्या, मुभा द्या, उद्या परवा, उद्या संध्याकाळपर्यंत मी तुम्हाला सांगतो.
नक्की. तुम्ही आज जरा थोडंसं जाणवलं जलमंदिरात ज्यावेळेस निघाला तुमच्या डोळ्यात पाणी आलं, वहिनी साहेब तुमच्या शेजारी होत्या, भावनिकपणा तो दिसला तुमच्या डोळ्यात, त्याचं नेमकं कारण काय?
लोक कशाकडे बघून मतं देतात हेच कळत नाही. तर पैसेच पाहिजे असतील ना, पैसेच कमवू ना मग. तर शिव्या द्यायच्या तर शिव्या देऊ, तर भ्रष्टाचार करायचा असेल तर भ्रष्टाचार करू ना. नीटनेटकं आपण वागतो. झालं अशी ही चिटुरकी जर पोचपावती मिळत असेल तर म्हणजे ॲड जे ठीक आहे,
म्हणजे जे मताधिक्य आपल्याला आहे त्याच्यामधनं आपल्याला ते satisfied, you are not satisfied in that.
Obviously not.